नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिणेत कशा प्रकारे आज कांद्याची आवक दाखल झाली, नवीन कांद्याची किती आवक ही आली, नवीन कांद्याला काय दर मिळाला, जुन्या कांद्याला काय दर मिळाला, आवकेत काय बदल आहे, दरात काय बदल आहे आणि महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवात ही आपण करणार आहोत विंचूर या बाजार समितीपासून. विंचूर येथे मित्रांनो आज पहिल्या सत्रामध्ये सुमारे 387 कांदा वाहनांची आवक ही दाखल झाली, ज्यामधून कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1550 आणि सरासरी हा 1300 रुपये एवढा दर आज विंचूर बाजार समितीत कांद्याला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे निफाड. निफाड या बाजार समितीत आज 183 कांदा वाहनांची आवक ही दाखल झाली, ज्यामधून सुमारे 2745 क्विंटल कांदा हा दाखल झाला. कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1380 आणि हा सरासरी दर जो आहे तो 1250 रुपये एवढा मिळाला. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे हैदराबाद या बाजार समितीमध्ये आज कशा प्रकारे कांदा बाजार भाव हे आपल्याला पाहायला मिळाले, नवीन कांद्याची काय आवक आहे, ह्या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. बघा, हैदराबादला सुमारे 75 ट्रक कांद्यांची आवक दाखल झालेली आहे. त्यामध्ये बेस्ट कांदा हा 2000 रुपयापासून 2200 रुपयापर्यंत गेला. एक दोन लॉट कांदा हा 1800 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत गेला. जो 80 mm प्लस कांदा आहे त्याचे एक दोन लॉट हे 1800 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत गेले. जो बिग बेस्ट कांदा आहे त्याला 1500 रुपयापासून 1700 रुपयापर्यंत दर मिळाले. बेस्ट मुक्कलला 1400 रुपयापासून 1600 रुपयापर्यंत दर आहेत. मुक्कल कांद्याला 1200 रुपयापासून 1400 रुपयापर्यंत, मीडियम कांद्याला 1000 रुपयापासून 1200 रुपयापर्यंत, गोल्टा कांदा 900 रुपयापासून 1100 रुपयापर्यंत आणि गोल्टी कांद्याला 300 रुपयापासून 400 रुपयापासून 400 रुपयापर्यंत आणि जो थोडासा बऱ्यापैकी आहे त्याला 600 रुपयापर्यंत दर हे गोल्टी कांद्याला आज हैदराबाद बाजार समितीत निघाले. जो जोड चोपडा कांदा आहे त्याला 300 रुपयापासून 800 रुपयापर्यंत दर आज हैदराबाद बाजार समितीमध्ये आपल्याला निघाले दिसून आलेले आहेत. मित्रांनो, आज याच्यामध्ये नवीन कांदा गाड्या किती आहेत याची माहिती उपलब्ध नाही आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोर. बेंगलोर बाजार समितीमध्ये आज सुमारे 280 ट्रकांची कांद्याची आवक आहे. आवकेत थोडी वाढ आहे. 56,188 कांदा बॅगा ह्या आज बेंगलोर बाजार समितीमध्ये दाखल झालेल्या आहेत. यामध्ये कर्नाटकाचा 40% कांदा आणि महाराष्ट्राचा 60% कांदा आहे. ज्यामध्ये कर्नाटकाच्या विजयपुराच्या जुन्या कांद्याला, जो त्यातला बेस्ट कांदा आहे, त्याला 1000 रुपयापासून 1500 रुपयापर्यंत दर आहेत. अनक्वालिटी कांद्याला 200 रुपयापासून 800 रुपयापर्यंत दर आहेत. नवीन कांद्याच्या सुमारे 22,000 बॅगा ह्या दाखल झाल्या. नवीन कांद्याची आवक बेंगलोर बाजार समितीमध्ये आपल्याला दररोज वाढत जाताना दिसत आहे. मित्रांनो, या 22,000 नवीन कांद्याच्या बॅगांमध्ये जो क्वालिटी कांदा आहे हा फक्त 10% आहे आणि अनक्वालिटी कांदा हा 90%. आता आंध्र प्रदेशमध्ये जे आंध्र प्रदेश सरकार हा तेथील आंध्र प्रदेशचा आणि कर्नूलचा नवीन कांदा हा आंध्र प्रदेश सरकार विकत घेत असल्याकारणाने आता आंध्र प्रदेशची आवक ही बेंगलोर येथे आणि हैदराबाद येथेही कमी झालेली आहे. कर्नाटक आता बेंगलोरमध्ये तर आज आंध्र प्रदेशची आवक ही आलेली नाही आहे. यामध्ये ह्या 22,000 कांदा बॅगाही कर्नाटक येथीलच आहेत. आता मित्रांनो, यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की 10% क्वालिटी कांदा आहे, 90% अनक्वालिटी कांदा आहे आणि या क्वालिटी कांद्याला सुमारे 700 रुपयापासून 1700 रुपयापर्यंतचा दर आहे. अनक्वालिटी कांद्याला 100 रुपयापासून 800 रुपयापर्यंतचा दर आहे. महाराष्ट्राचा जो 60% कांदा दाखल झालेला आहे याच्या एक दोन लॉट हे 2100 रुपयापासून 2200 रुपयापर्यंत गेले. बिग कांद्याला 1700 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत दर आहे. मुक्कल कांदा 1400 रुपयापासून 1600 रुपयापर्यंत गेलेला आहे. मीडियम कांद्याला 1200 रुपयापासून 1300 रुपये, गोल्टा कांदा 800 रुपयापासून 900 रुपये आणि गोल्टी कांद्याला 200 रुपयापासून 400 रुपयापर्यंत दर आपल्याला आज बेंगलोर बाजार समितीमध्ये आज मिळाला हा दिसून येत आहे. मित्रांनो, एकंदरीत असं चित्र आपल्याला बेंगलोर बाजार समितीमध्ये दिसून येत आहे. बेंगलोर बाजार समितीमध्ये आता आपल्याला आता नवीन कांद्याच्या बाबतीत एक गोष्ट नोटीस करावी लागणार आहे, ती म्हणजे आंध्र प्रदेश येथील कांदा हा आता कर्नाटकमध्ये येत नाही आहे किंवा अत्यंत कमी प्रमाणात त्याचं प्रमाण झालेलं आहे. त्याला कारण म्हणजे आंध्र प्रदेश सरकारच आंध्र प्रदेशमधला जो नवीन कांदा आहे जो मित्रांनो त्याला मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका बसला, त्यामुळे त्याला अत्यंत कमी दर हे आंध्र प्रदेशच्या कांद्याला मिळत आहेत. आपण पण पाहिले. त्यामुळे आता आंध्र प्रदेश सरकार 1200 रुपये दराने तो कांदा खरेदी करत आहे. त्यामुळे तिकडची आता आवक ही मोठ्या प्रमाणात हैदराबाद बाजार समिती असेल का बेंगलोर बाजार समिती असेल या बाजार समित्यांमध्ये येत नाही आहे. आता कर्नाटक, जो कर्नाटक राज्याचा मोठ्या प्रमाणात कांदा हा खरीप हंगामात असतो. आता येथील जी आवक आहे ही आता मोठ्या प्रमाणात निघताना आपल्याला दिसून येत आहे. आज 22,000 कट्टे या कर्नाटकाचे बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेले आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला असं दिसून येत आहे की 90% कांदा हा अनक्वालिटी स्वरूपाचा आहे, डॅमेज स्वरूपाचा आहे. फक्त 10% कांद्याला चांगली क्वालिटी आहे आणि त्या 10% कांद्यालाच सुमारे 700 रुपयापासून 1700 रुपयापर्यंतचा दर आहे. बाकीचा जो 90% अनक्वालिटी कांदा आहे त्याला 100 रुपयापासून 800 रुपयापर्यंतचा दर मिळताना आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे मित्रांनो, एकंदरीत सांगायचा उद्देश हाच आहे की सध्या जो जुना कांदा आहे, उन्हाळी कांदा आहे, त्या कांद्याला सध्या डिमांड ही आहे. त्यामुळे आणि सर्वाधिक डिमांड ही महाराष्ट्राच्या कांद्याला आहे. म्हणून मित्रांनो, येणाऱ्या काळात आता कर्नाटक आंध्र प्रदेशच्या कांद्याला मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. येणाऱ्या काळात जर बांगलादेशची ही निर्यात येणाऱ्या काही दिवसात सुरू झाली तर याचा येणाऱ्या काळात कांदा बाजार भावावर आपल्याला पॉझिटिव्ह परिणाम हा दिसून येऊ शकतो आणि कांदा बाजार भावातही आपल्याला येणाऱ्या काळात वाढ ही दिसून येऊ शकते. बघा, आता केंद्र सरकारने पण आपला जो नाफेडचा कांदा आहे हा आता बाजारात उतरवण्यास सुरुवात केलेली आहे आणि तो आता सुमारे 24 रुपये दराने तो आता बाजारात येणार आहे. सरकार मोठे मोठे जे शहर आहेत त्यामध्ये मुंबई आहे, दिल्ली आहे, अहमदाबाद आहे, असे जे मेट्रो सिटीज आहेत याच्यामध्ये म्हणजे जे फिरते वाहन आहे या फिरत्या वाहनाने या कांद्याची विक्री करणार आहे आणि 24 रुपये दराने हा कांदा केंद्र सरकार आता विकणार आहे. आता मित्रांनो बघा, हा फक्त 3 लाख मेट्रिक टन कांदा आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की यामुळे कांदा बाजार भावावर काही निगेटिव्ह परिणाम पडणार का, कांदा बाजार भाव पडणार का? तर अशा कुठल्याच गोष्टी होतील असं सध्या वाटत नाही आहे. म्हणून शेतकऱ्यांनी काही जास्त चिंता करायची गरज नाही. नाफेडच्या कांद्याने सध्याच्या चालू कांदा बाजार भावावर जास्त काही परिणाम पडणार नाही. जास्त झालं तर एक 50 पैसे 1 रुपया काही दिवस किंवा जोपर्यंत हा कांदा मोठ्या प्रमाणात बाजार समितीत येईल तोपर्यंत होईल. बाकी कांदा बाजार भाव येणाऱ्या काळात वाढतीलच एक अशीच आशा आहे. बाकी तुम्हाला मित्रांनो याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची कृपया विसरू नका. धन्यवाद.